बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पावसाचे ढग पुन्हा गडगडणार, हवामान खात्याचा अलर्ट कुठे? सविस्तर. राज्यात परत एकदा पावसाचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. मागील काही दिवसापासून तापलेल्या हवामानात आता बदल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करत विजांसह मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता असून शेतकऱ्यांनी हवामानाच्या बदलत्या परिस्थितीकडे लक्ष देऊन पिकांचे नियोजन करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. राज्यात पुन्हा एकदा हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता असून भारतीय हवामान विभागाने IMD काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाचे संकेत मिळत असून हवामानातील ही घडी फार महत्त्वाची आहे. खरीप हंगामाच्या यशस्वीतेसाठी शेतकऱ्यांनी योग्य नियोजन व योग्य उपाययोजना करण्याची हीच वेळ आहे. हवामानाचा आढावा. राज्यात मागील काही दिवसापासून पावसाने उसंत घेतली होती. त्यामुळे बहुतांश भागात उकाड्याचा त्रास वाढला होता. मात्र आज 6 ऑगस्ट 2025 पासून हवामानात पुन्हा बदल होण्याची चिन्ह आहेत. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा येथे विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर दिसणार आहे. हवामान खात्याने येलो अलर्ट दिला असून या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातील ढगाळ हवामान राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. मुसळधार पावसाचा अंदाज. राज्यातील सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.